नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे पंधरा ऑगस्ट आणि सर्वांना पंधरा ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज मी आलो आहे शेलू येथील दामत कातकरीवाडी येथील अ, जिल्हा परिषद शाळेत भेट द्यायला. तर आमच्या श्री सह्याद्री शिलेदार प्रतिष्ठान या ग्रुपमार्फत अ, दामत कातकरीवाडी येथील अ, आदिवासी अ, शाळेत काही अ, भेटवस्तू देण्यासाठी आणि swatantra din साजरा करण्यासाठी आलो आहोत.
एक साथ सावधान, एक साथ विश्राम, एक साथ सावधान.
आज अठ्ठ्याहत्तरवा दिन या आज अठ्ठ्याहत्तर आज अठ्ठ्याहत्तरवा swatantra din या निमित्ताने आपल्या हस्ते ध्वजारोहण करावे.
मॅडम या ना.
भारत माता की.
वंदे.
एक साथ ध्वज के लिए सलामी देंगे, सलामी दो. हाथ नीचे. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
एक साथ ध्वज गीत शुरू करेंगे, शुरू कर.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का धर्म सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. जान नहीं सके जाने वाले, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे पूर्ण हमारा. झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा, रहे हमारा.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की
जय! वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. स्वातंत्र्य दिनाचा विजय! स्वातंत्र्य दिनाचा विजय! स्वातंत्र्य दिनाचा विजय!
कवायत प्रकार पहिला शुरू.
आज या ठिकाणी सह्याद्री शिलेदार प्रतिष्ठान ठाणे अंतर्गत आज पंधरा ऑगस्ट swatantra din, खूप आपला एक मोठा राष्ट्रीय दिन आहे. हा राष्ट्रीय दिन जरी असला तरी सण म्हणून साजरा करतो, कारण सगळीकडे या ठिकाणी उत्साहाचं वातावरण असतं. आज swatantra din आहे ना, माहिती आहे ना सगळ्यांना swatantra din, बरोबर आहे. आपला जो भारत भारतभूमी, भारत देश जो स्वातंत्र्य झाला तो पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी या ठिकाणी स्वातंत्र्य झालेला आहे. त्यानंतर आजपर्यंत आज सत्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन अठ्याहत्तरावं वर्ष आपल्या या ठिकाणी लागलेलं आहे. अठ्याहत्तर वर्ष झालेलं आहे या ठिकाणी. जेव्हा दोन एकोणीसशे सत्तेचाळीसच्या आधी म्हणजे स्वातंत्र्य होणं म्हणजे काय आहे हे कोणाला माहिती आहे का? स्वातंत्र्य होणं म्हणजे काय आहे? स्वातंत्र्य होणं म्हणजे आपल्याला मनासारखं या ठिकाणी आज एक प्रतिनिधित्व आपल्याला निभवता येतं भारताचं, त्याला म्हणतात स्वातंत्र्य. ते स्वातंत्र्य आपल्याला मिळालं आहे एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर. त्याच्या आधी काय होतं? त्याच्या आधी होतं ब्रिटिश राजवट. त्या ब्रिटिश राजवटा ब्रिटिश राजवट होतं, तो आपला पारतंत्र्य होता. पारतंत्र्यामधून आपण स्वातंत्र्यामध्ये आलो एकोणीसशे सत्तेचाळीस साली. समजलं महत्व काय या आजच्या दिवसाचा, बरोबर आहे? तर हा आजचा दिवस या ठिकाणी सह्याद्री शिलेदार प्रतिष्ठानच्या अंतर्गत आपण साजरा करतोय. तर आज या ठिकाणी सभेला लाभलेले आपले मान्यवर आहेत, शिलेदारचे प्रतिष्ठानचे इतर पदाधिकारी आहेत आणि अध्यक्ष म्हणून सुनील लाडदादा आहेत. एक सुनील लाडदादांचं मी बोलतो, ते एक कमांडो होते त्यावेळेस, पॅरा पॅरा कमांडो म्हणून या ठिकाणी कार्यरत होते त्यावेळेस, आणि त्यांनी आज जवळजवळ भारताचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. आज ते हिमाचल बाउंड्री होती आपली, जिथे भारताचं सीमा आहे त्या सीमेवरती ते तट तटरक्षक म्हणून चांगल्या ठिकाणी या ठिकाणी कार्यरत होते त्यावेळेस, आणि त्यांनी रिटायरमेंट घेतलेली आहे. ते रिटायरमेंट घेऊन आज आपल्याला अध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत. तर लाडदादांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि बाकी जे आलेले मान्यवर आहेत त्यांचंही या ठिकाणी स्वागत करतो. प्रतिष्ठानच्या अंतर्गत आम्ही जे नवीन नवीन या ठिकाणी कार्यक्रम राबवतो. कार्यक्रम म्हणजे कसं आहे माहिती आहे का, जिथे आदिवासी विभाग आहे, जिथे श्रीमंत लोक आहेत, म्हणजे मनाने श्रीमंत लोक आहेत, तिथे आम्ही जातो, तिथे सह्याद्री शिलेदार प्रतिष्ठान जातं, हे लक्षात घ्या. कारण श्रीमंत असणाऱ्या लोकांकडे तिथे अंबानी पण जातो, पण जिथे मनाने श्रीमंत आहे तिथे सह्याद्री शिलेदार प्रतिष्ठान जातं. मग त्यामुळे आज या ठिकाणी तुम्हाला जे लागणारे छोट्या छोट्या गोष्टी आहेत, निबंधाची पुस्तकं आहेत, काही बोर्ड्स आहेत, हे आम्ही वाटप करणार आहेत. तर
मुलींनी घ्या पटकन, बेल्ट आहे ते. Thank you बोला सरांना, मॅडमना. धन्यवाद बोला.
बरं, एवढं दिल्यानंतर पहिला नंबर कोणाचा येणार आहे?
मिळाले सगळ्यांना?
मित्रांनो, संस्थेबद्दल थोडंसं सांगतो की सह्याद्री शिलेदार प्रतिष्ठान ही संस्था गेली बरेच वर्ष पंधरा ऑगस्ट असो, सव्वीस जानेवारी असो, अशा आदिवासी दुर्गम भागात जाऊन तेथे तिथल्या लहान मुलांना वह्या, पुस्तकं, खाऊचं वाटप अशा बऱ्याच काही गोष्टी करतो. तसेच सह्याद्री शिलेदार प्रतिष्ठान ही संस्था गडकोट मोहीमसुद्धा राबवते. तर आपण या गडकोट मोहीममध्ये सुद्धा सामील होऊ शकतो. असे बरेच उपक्रम सह्याद्री शिलेदार प्रतिष्ठान ही संस्था करते आणि पुढेही असेच करत राहील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आज आपल्याला कसा वाटला? तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.